शेवगाव येथील वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट रवींद्र प्रकाश सकट यांच्यावर काल न्यायालय परिसरातच विरोधी पक्षकाराने प्राणघातक हल्ला केल्याची एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. न्यायव्यवस्थेच्या सुरक्षिततेवर आणि वकिलांच्या प्रतिष्ठेवर थेट घाला घालणाऱ्या या घटनेचा शेवगाव तालुका बार असोसिएशनने तीव्र निषेध नोंदविला आहे. वकिलांवरील वाढत्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर ही घटना गंभीर मानली जात आहे. या निषेधार्थ आज शेवगाव येथील सर्व वकील सदस्यांनी न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्याचा ठराव एकमताने पारित केला आहे. शेवगाव तालुका बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी प्रधान न्यायाधीशांना निवेदन सादर करून वकिलांच्या अनुपस्थितीत पक्षकारांविरुद्ध कोणतेही प्रतिकूल आदेश पारित न करण्याची विनंती केली आहे. तसेच वकील संघाच्या वतीने हल्लेखोरावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
सागळे, शेवगाव वकील संघाचा अध्यक्ष. काल जी काही आमच्या शेवगाव कोर्टामध्ये ॲडव्होकेट रवींद्र सकट यांच्यावर जे काही पक्षकारांनी हल्ला केला, तर ती बाब अतिशय निंदनीय अशी आहे. कारण की उलट तपास घेताना वकिलांना वेगवेगळे प्रश्न विचारावे लागतात, कधी कधी ते पक्षकाराला खटकतात, परंतु त्या वकिलाला त्या पक्षकाराची बाजू मांडण्यासाठी ते प्रश्न विचारणं आवश्यक असतं. आणि अशा घटना की त्याला ते वाईट वाटतं, परंतु ते वकिलाला ते विचारलंच पाहिजे, कारण त्याच्या पक्षकाराचे हितासाठी ते विचारणं गरजेचं असतं. आणि असं जर व्हायला लागलं आणि काही प्रश्न विचारले म्हणून कोर्टाच्या बाहेर गेल्यानंतर त्या पक्षकारांनी वकिलावरती हल्ला करणं ही बाब अतिशय गंभीर अशी आहे. इथून पुढे वकिलांना कोर्टात काम करणं मुश्किल होईल. त्यामुळं ही जी काही आमची जी मागणी आहे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होणं हे गरजेचं आहे. आणि तसंच ही जे काही केस दाखल झाली त्या केसचा तपास योग्य रीतीनं होणं आणि त्या आरोपीला अटक होणं गरजेचं आहे. तर त्यामुळं थोडासा की समाजामध्ये एक वेगळा संदेश जाईल की हे चुकीचं, आपण वकिलावर हल्ला करणं हे चुकीचं आहे आणि त्यामुळं त्या केसचा योग्य रीतीनं तपास झाला पाहिजे, आरोपीला अटक झाली पाहिजे आणि हीच आमची प्रमुख मागणी आहे.
शेवगाव न्यायालयामध्ये जो काही व- अनुचित प्रकार घडलेला आहे, तर त्या प्रकाराचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी या ठिकाणी शेवगाव बारचे सर्व सदस्य या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेले आहेत. माननीय पी आय यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन त्या ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कडक कारवाई करावी असं या ठिकाणी प्रमुख मागणी केलेली आहे. तसेच प्रोटेक्शन ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट त्या ठिकाणी मंजूर झाला पाहिजे पाहिजे या प्रमुख मागणीसाठी सर्व शेवगाव वकील संघाने या ठिकाणी पुढाकार घेऊन आज पोलीस स्टेशनला मोठ्या संख्येने उपस्थित राहून आम्ही निषेध नोंदवलेला आहे. आणि यापुढे हे प्रकार महाराष्ट्रात वाढत चाललेले असून हे संबंधित प्रकारावर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन आणि वकील हे दोनच माणसं असे आहेत जे ज्युडिशियरी न्यायव्यवस्था चालवतात आणि जर न्यायव्यवस्था चालवणाऱ्या वकिलांवर जर असे जीवघेणे हल्ले होत असले तर ही बाब अतिशय गंभीर आहे. आणि म्हणून या बाबीचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही शेवगाव वकील संघाने या ठिकाणी आज ही कठोर पावलं उचललेली आहेत. आणि आमचं या समाज प्रसारमाध्यमाच्या याच्यामधून सांगणं आहे की महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील सर्व वकील बांधवांनी या शेवगाव न्यायालयात घडलेल्या अनुचित प्रकाराला जाहीर पाठिंबा द्यावा आणि आपल्या आपल्या परीने आपल्या आपल्या बारच्या माध्यमातून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट कसा तात्काळ लवकर मंजूर करून घेता येईल यासाठी पावले उचलावीत, एवढं बोलतो आणि थांबतो.
वर हल्ला करून जो भ्याड कृत्य करण्यात आलेलं आहे, या कृत्याला संपूर्णतः सरकार जबाबदार आहे. अनेक वर्षापासून या देशामध्ये वकील संघटना ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा आणि या वकिलांचं संरक्षण करावं या मागणी करत आहे, परंतु सरकारने आजपर्यंत त्याची कोणती दखल केलेली नाही आणि त्यामुळे अशा अनेक घटना घडत आहेत. राहुरीसारख्या ठिकाणी दोन व वकील दाम्पत्याचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा खून करण्यात आलेला आहे. नेवाशाला दिलीप आवताडे नावाच्या वकिलाला मारहाण झालेली आहे, राहुरीलाही वकिलाला मारहाण झालेली आहे आणि त्याचाच एक परिणाम म्हणून हे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू न झाल्यामुळं त्याचाच परिणाम म्हणून आज शेवगावमध्ये ही कालची घटना घडलेली आहे. मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि याला पूर्णतः सरकार जबाबदार आहे असं मी आणि त्याला मी सरकारचा निषेध करतो.